पर्यावरण मित्र बहुउद्देशीय सामाजिक संघटनेचा शैक्षणिक साहित्य व वृक्ष वाटप उपक्रम संपन्न. पर्यावरण मित्र बहुउद्देशीय सामाजिक संघटनेचे पालघर जिल्हा अध्यक्ष रुपेश रामदास संखे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पालघर जिल्ह्यातील कोंबोली गावात सामाजिक उपक्रमाचे आयोजन अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद शाळा कोंबोली येथे करण्यात आले होते. या उपक्रमांतर्गत कोंबोली गावातील इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना, अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना तसेच जिल्हा परिषद शाळा कोंबोलीच्या सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व सन दोन हजार सव्वीसची दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडर वितरित करण्यात आली. तसेच इच्छुक शेतकऱ्यांना वृक्ष वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना पालघर जिल्हा अध्यक्ष आणि निर्धार सेवा संस्थेचे संस्थापक कुंदन संखे, कुंभवली ग्रामपंचायतचे माजी सरपंच आणि सप्तशृंगी माता कुलस्वामिनी प्रतिष्ठानचे खजिनदार संजय संखे, ग्राम विकास अधिकारी रोहित वळवी, ग्रामपंचायत कर्मचारी ग्रामस्थ संजय पाटील, सर्व ग्रामस्थ महिला, शिवसेना उपशाखा प्रमुख भूपेश संखे, तसेच सामाजिक कार्यकर्ते तन्मय संखे, निखिल पिंपळे, नील पिंपळे, सुनील संखे, शिरीष संखे, सेवानिवृत्त शिक्षक विलास पिंपळे, चंद्रकांत पाटील, अनिल पाटील यांच्यासह अंगणवाडी सेविका, मदतनीस, शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास ग्रामस्थ महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. सामाजिक बांधिलकी जपत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी तसेच पर्यावरण संवर्धनासाठी राबविण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सरपंच व सदस्य, ग्रामविकास मंडळ, तंटामुक्ती समिती, कुलस्वामिनी प्रतिष्ठान, उत्कर्ष मंडळ, विठ्ठल रखुमाई भजन मंडळ, शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. शेवटी उपस्थित मान्यवरांचे व ग्रामस्थांचे आभार मानण्यात आले. पहा यावेळी रुपेश रामदास संखे यांनी काय संदेश दिला.
मी श्री रुपेश रामदास संखे, पर्यावरण मित्र सामाजिक बहुउद्देशीय संस्था या संस्थेचा मी पालघर जिल्ह्याचा अध्यक्ष, त्याचबरोबर कुलस्वामिनी प्रतिष्ठानचे सचिव, माजी सरपंच, माजी उपसरपंच तसंच शिवसेना शाखा प्रमुख. मी आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने औचित्य साधून आज इकडे शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम, वृक्ष वाटपाचा कार्यक्रम, कॅलेंडर कालनिर्णयाच्या वाटपाचा कार्यक्रम आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम इकडे आयोजित केला होता. इकडे विद्यार्थी, जिल्हा परिषदचे विद्यार्थी, अंगणवाडीचे विद्यार्थी आणि आमचे गावाचे विद्यार्थी तसेच आमचे ग्रामस्थ जे शेतकरी बंधू आहेत त्यांनी वृक्षाचं भरपूर म्हणजे वाटप करण्यात आलं आणि त्या कार्य वाढदिवसाच्या अनुषंगाने मी हे काम केलेलं आहे. आपण वर्षानुवर्ष आपल्या वर्षातून एकदा वाढदिवस येत असतो. दिवसागणिक आपल्या शरीराची जशी वाढ होते तशी आपल्या प्रगतीही आपली दिवसेंदिवस होत असते. पण या पाठीमागे जे मेन आपले शास्त्रीय कारण आहे की आपली जी आपण वाढदिवस साजरा करतो, आपले जे आयुष्याचा एक एक दिवस आहे तो आपण कोणामुळे जगतो हे काही लोकांना कळ म्हणजे हे वाटते की आपण आईच्या पोटी जन्म घेल्यानंतर घेतल्यानंतर पहिला आपल्याला ऑक्सिजनची गरज असते आणि ऑक्सिजन हा आपल्याला दर तीन तीन मिनिटाने जर आपल्याला नाही मिळाला तर आपण पाव त्याचा आपण मृत्यू पण पाहू शकतो. मग हे ऑक्सिजन आपल्याला कोणामुळे मिळते तर झाडांमुळे मिळते. त्याच्यामुळे आपण वृक्ष संवर्धन करणे आजच्या भरपूर काळाची गरज आहे. त्यानंतर आपण निसर्गाचा चमत्कार, निसर्गामध्ये दैवी चमत्कार आहेत हे आपल्याला दोन तीन एक उदाहरणापासून सांगतो की आपण एखाद्या झाडाच्या मुळाला पाणी घालतो, पण त्या मुळाला पाणी घातलेलं पाणी जेव्हा त्याचा शेंडा हा वरती हिरवागार दिसतो, म्हणजे ते खाली मुळाला घातलेलं पाणी हे शेंड्यापर्यंत ते पोचवण्याचं काम कोण करतो तर ही आपली निसर्ग देवता करते. त्याच्यानंतर ते लोक सांगतात की देवात करणी नारळात पाणी, नारळाच्या आतमध्ये पाणी येतं कुठून? हे कुठलं शास्त्रीय कारण आहे की कुठला सायंटिफिक त्याला कोणी रिझन आहे का? काही नाही आहे. हे सगळं निसर्गाचा चमत्कार आहे. त्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये जे आपले रक्त तयार होते ते रक्त कुठून येते? आपण आज फक्त खाताना आपण अन्न खातो, आईच्या आपण गर्भातून जेव्हा बाहेर येतो त्यावेळेला आपण दूध पितो, तो दूध आईच्या शरीरात कुठून तयार होतो आणि ते दूध तयार झाल्यानंतर ते आपल्या पोटात जाते, त्याच्यानंतर आपण अन्न खायला चालू करतो. पण या अन्नाच्या वाटे जे शरीरामध्ये आपला चार ते पाच लिटर रक्त असतं त्याच्यावरती आपले जे पूर्ण जीवन जे जीवनमान जे चालते, तर ते रक्त बनवण्याचं काम हे कुठल्याही कंपनीमध्ये होत नाही किंवा कुठलाही शास्त्रज्ञ त्याचा शोध लावू शकत नाही किंवा कोणी वैज्ञानिक ते सांगू शकत नाही ठोस कारण की आपल्या शरीरात रक्त कशा कसं तयार होते आणि ती जी प्रक्रिया आहे रक्त तयार होण्याची. कारण आपण खाताना फक्त अन्न खातो, पाणी पितो, मग हे रक्त तयार कुठून होते हे कोणालाही नाही. म्हणजे हे निसर्ग कुठेतरी आपला आहे, त्याचा दैवी चमत्कार आहे आणि त्या पर्यावरणाच्या या सानिध्यातून आपण वाढतो, हे करतो. त्याच्यामुळे पर्यावरणाचं रक्षण करणे हे आपलं एक आद्य कर्तव्य आहे. आज माणूस जन्माला आल्यानंतर त्याला प्रत्येक गोष्टी तो त्याचा वाढदिवस साजरा करताना म्हणजे मित्रांना पार्ट्या देणे किंवा इतर गोष्टी करणे किंवा सेलिब्रेट करणे, केक कापणे हे करतो, पण प्रथम प्राधान्य आपण ज्याच्यामुळे जगतो. आज आपल्याला तीन मिनिटं जर ऑक्सिजन नाही मिळालं तर आपण मरू शकतो, अकरा तास जर आपल्याला शरीरात पाणी नाही मिळालं तर आपण मरू शकतो. म्हणजे कुठून तरी पर्यावरणाचं आपल्या आपल्या जीवनवाडीमध्ये भरपूर अनन्य महत्त्व आहे. त्यामुळे पर्यावरणाचं रक्षण आणि संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. एवढे बोलतो आणि मी सगळ्यांना वाढदिवसाच्या मला शुभेच्छा दिल्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय पर्यावरण.